श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे नरकचतुर्दशी, तसेच परवा आहे laxmipujan. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या मुलांबाबत आपल्याला अनेक अडचणी अडथळे असतात. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुलं घरामध्ये रागवतात, चिडचिड करतात. तसेच मुलांमध्ये भांडण तंटे वादविवाद देखील होत असतात. मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येक मुलाची काळजी ही आई वडिलांना वाटतच असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने पुढेच असावे, मागे असू नये. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये असे वाटत असते, पण पाहिजे तसे होत नाही. घरात मुलांचे आजारपण हे सतत चालू असते. तसेच मुलांच्या मागे देखील इडापिडा ही लागलेली असते. तसेच मुलांना नजरबाधा झालेली असते. मग अगदी मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल तरी पण त्यांना नजरबाधा ही होत असते. अगदी मोठ्या व्यक्तीला देखील नजरबाधा ही होत असते. आपल्या इथे कोणी ना कोणी येत असते, शेजारी पाजारी किंवा नातेवाईक असो, प्रत्येकाला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. मग त्यांच्या मनामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये मुलांवरती कुठेतरी प्रभाव करत असते आणि ही नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय व काही सेवा करायची आहे. तर कोणते उपाय व कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला मुलगा जर अभ्यास करत नसेल तरी पण आपण आपल्या मुलाबद्दल नेहमी सकारात्मकच बोलायचे आहे. आपण जर आपल्या मुलाबद्दल सकारात्मक बोललो नाही की माझा मुलगा हुशार नाही किंवा त्याला अजिबात मार्क्स मिळत नाही, त्याच्याबद्दल इतर काही वाईट बोललो तर त्याच्याबाबत देखील तसेच होत असते. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते. तुम्ही चांगलं बोलाल तरी पण वास्तू तथास्तुच म्हणते आणि वाईट बोलाल तरी पण वास्तू तथास्तुच म्हणते. त्यामुळे आपण नेहमी चांगलं बघायचं आहे. हे बघा, त्यांच्या बाबतीत देखील चांगलं होईल. अगदी त्यांना जी गोष्ट पाहिजे असेल ती तुम्ही बोलत राहा, ती गोष्ट आपोआप तुमच्याकडे येईल. पण मुलाबद्दल कधीही आपण नकारात्मक बोलायचं नाही. आता आपल्याला हा उपाय व सेवा कधी करायची आहे तर अगदी तुम्ही दीपावलीच्या दिवशी म्हणजेच laxmipujanच्या दिवशी देखील हा उपाय करू शकता किंवा अगदी नरक चतुर्दशीच्या दिवशी जरी उपाय केला तरी पण चालेल. कारण की अमावस्या ही उद्याच लागत आहे, म्हणजे सोमवारी अमावस्या सुरू होत आहे, तसेच मंगळवारी देखील अमावस्या आहे. त्यामुळे या दोन दिवशी देखील आपण उपाय करू शकता. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील उपाय करू शकता, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही.
तर आपण उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता नरकचतुर्दशी दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं. तसेच दिवाळीच्या दिवशी देखील माता लक्ष्मीचं पूजन केलं जातं आणि त्या दिवशी देखील अभ्यंग स्नान केलं जातं. तर आपण आपल्या शरीराला उटणं लावायचं आहे किंवा तुम्ही तेल देखील लावू शकता. हे लावणे जरी शक्य नसेल तर तुम्ही हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, हे आपल्या शरीराला लावायचं आहे. यामुळे आपल्या शरीरात असणारी नकारात्मक ऊर्जा देखील दूर होत असते. तर आता आंघोळ करत असताना आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, तसेच आपण थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते. हा अमावस्येचा दिवस आहे. या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. तुम्ही शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपण आपल्या मुलांची नजरही काढायची आहे. तर आपण थोडासा भात हा घ्यायचा आहे. आता भात शिजवायचा आहे, थोडासा ग्लास भरून किंवा अगदी एखादा वाटीभर, छोटीशी वाटी असेल तर तेवढा भात आपण शिजवायचा आहे आणि भात आपण शिजवायचा आहे. त्यामध्ये जराही मीठ टाकायचं नाही, तसेच त्यामध्ये आपण तेल देखील टाकायचं नाही आणि अगोदरच ऑलरेडी घरामध्ये भात शिजवलेला असेल तर तो देखील भात आपण घ्यायचा नाही. आपल्याला या उपायासाठी अगदी सेपरेट भात शिजवून घ्यायचा आहे. तसेच या भातामधून देखील आपण आपल्याला खाण्यासाठी देखील भात घ्यायचा नाही. आता हा भात आपण एखाद्या कागदावरती काढून घ्यायचा आहे. तुम्ही शक्यतो एखाद्या द्रोणमध्ये किंवा पत्रवाळीवरती हा भात काढायचा आहे. भात आपल्याला घराच्या बाहेर ठेवायचा आहे, त्यामुळे जर प्लेट ठेवली तर परत आणता येणार नाही, त्यामुळे तुम्ही पत्रवाळी किंवा द्रोणचा वापर करायचा आहे. हा भात थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर पत्रवाळीवरती किंवा द्रोणवरती ठेवायचा आहे. त्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे. दही नसेल तर दुधामध्ये थोडंसं लिंबू तुम्ही पिळू शकता आणि त्याचं दही तयार करू शकता. दोन चमचे आपण त्या भातावर दही टाकायचं आहे. आता तुम्हाला जर दोन मुले असतील तर अशा प्रकारचे दोन वाटे तयार करायचे आहे. तुमची मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी असेल तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता दही टाकायचं आहे. यानंतर आपल्याला लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. दोन वाटे केले असतील तर एक एक लवंग दोन्ही वाट्यांवरती आपल्याला ठेवायचं आहे. मुलगा असेल किंवा मुलगी असेल दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी मुलगा लहान असेल किंवा अगदी काहींना मोठ्या मुलासाठी देखील हा उपाय करू शकता. आता लवंग ठेवलं, नंतर आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. हे लिंबू नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतं, तुम्हा सर्वांना माहीत आहे. आता लिंबू घेताना खराब असलेले लिंबू आपल्याला घ्यायचं नाही किंवा त्याच्यावरती खराब डाग असतील असे लिंबू देखील घ्यायचं नाही. आता हे लिंबू आपल्याला त्या भात व दहीवरती ठेवायचं आहे. लिंबू ठेवायचा आहे, एक लवंग देखील त्यावरती ठेवायचं आहे. तसेच आता आपण घरामध्ये जी काही अगरबत्ती प्रज्वलित करत असतो किंवा अगदी तुम्ही करत नसाल तरी पण या दिवशी अगरबत्ती प्रज्वलित करा आणि त्याची जी काही राख आहे, रक्षा आहे तर ती आपल्याला या भात आणि दहीवरती थोडीशी टाकायची आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जर भाकर असेल तर भाकरीचा तुकडा किंवा चपातीचा तुकडा देखील आपल्याला त्या भात दहीवरती थोडासा ठेवायचा आहे.
आता आपला उतारा तयार आहे. आता हा उतारा करण्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे प्रथम दिवा प्रज्वलित करावा. मग दिवा तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. दिव्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. यानंतर दिव्याला देखील हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता हा उतारा घेऊन आपण आपल्या मुलाजवळ किंवा मुलीजवळ जायचं आहे. मुलाला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवून तुम्ही पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून त्यांना बसवू शकता. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. मुलगा किंवा मुलगी पाटावरती बसवल्यानंतर आपण हा उतारा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. आता हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती मुलांसाठी करू शकते. आता आपण हा उतारा मुलांच्या डोक्यावरून ते पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचा आहे. हे उतरत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, जी काही येडापिडा त्याच्या मागे असेल, संकटे, दुःख, दारिद्र्य पूर्णतः नष्ट होऊ दे, त्याची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. आता हा उतारा घेऊन आपण आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. एखाद्या रिकाम्या जागी आपण हा भात दही ठेवायचा आहे, जिथे एखादा पक्षी किंवा एखादा प्राणी हा भात खाऊन जाईल. मग अगदी कुत्रा असेल किंवा अगदी कोणताही प्राणी हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने आपण हा भात ठेवायचा आहे. आपल्या घराच्या अगदी जवळच हा भात आपल्याला ठेवायचा नाही. तर आता हा भात ठेवायला जाताना आपण कुणासोबतही बोलायचं नाही. ठेवून येतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. आपण जर कुणासोबत बोललो तर आपण जो काही उपाय करतो तर तो सफल ठरत नाही. की प्रत्येकाचाच भाव आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलाच असतो असे नाही. आता हा भात ठेवून आल्यानंतर आपण मागे वळून बघायचा नाही. भात तिथे ठेवलाय, नंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आता घरी आल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा दरवाजाबाहेर हातपाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर बाहेर अगोदर तुम्ही तांब्या भरून पाणी ठेवावे. अगदी थोडंसं पाणी आपण हातापायांवरती टाकायचं आहे आणि नंतर घरामध्ये आल्यानंतर बाथरूममध्ये तुम्ही हातपाय तोंड स्वच्छ धुवू शकता. त्यानंतर तुम्ही देवपूजा करायची आहे. तुमची जी काही कामे आहे तर ती कामे तुम्ही करू शकता. आता जर तुमची मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी असतील तर अशा व्यक्तींनी मुलांच्या फोटोवरून हा उतारा उतरून घ्यायचा आणि उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, येडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या मुलाच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. यानंतर हा उतारा आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे आणि घराबाहेर तुम्ही हा उतारा ठेवू शकता. तसेच आपल्याला जर आर्थिक टंचाई भेडसावत असेल तर अशा वेळेस तुम्ही नरक चतुर्दशीच्या दिवशी किंवा laxmipujanच्या दिवशी काही उपाय देखील करू शकता. कारण की भरपूर वेळा आपण मेहनत तर करतो पण आपल्याला मेहनतीचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि घरामध्ये पैसा नसला तर काहीही सुचत नाही. जर आर्थिक संबंधित समस्या संपत नसतील तर दिवाळीच्या दिवशी किंवा नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला कच्च्या चण्याची डाळ अर्पण करायची आहे.
कच्चे चण्याचे डाळ आपण हातामध्ये घ्यायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकम आपण अकरा वेळा पठण करायचं आहे. म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण महालक्ष्मी अष्टकम आपण म्हणायचं आहे. त्यासोबत विष्णू सहस्रनामचं देखील पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. आता म्हणून झाल्यानंतर यानंतर हे जे काही डाळ आहे तर ती आपण माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. यानंतर ही चण्याची डाळ माता लक्ष्मीला अर्पण करून झाल्यानंतर ती आपण तिथून थोड्या वेळाने उचलून घेऊन आपण जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे. कारण की पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू माता लक्ष्मी वास करतात आणि आपली इच्छा मनोकामना देखील तिथे व्यक्त करावी. तसेच पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा देखील करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपली जी काही इच्छा आहे, जी अगोदर व्यक्त केली होती तर ती इच्छा तिथे व्यक्त करावी. मग कितीही कठीणातील कठीण इच्छा असो, आर्थिक टंचाई आहे किंवा इतर काही अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. तसेच आर्थिक संबंधित समस्या असतील तर दिवाळीच्या दिवशी कोणत्याही लक्ष्मी मंदिरात जाऊन देवीची पूजा करावी. यानंतर देवीसमोर सुगंधी दोन अगरबत्ती जाळून उरलेल्या अगरबत्तीचे दान करावे. असे म्हटले जाते की ही युक्ती खूप शुभ आहे आणि सोपी देखील आहे. यामुळे देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि आर्थिक संबंधित सर्व समस्या जीवनातून दूर होतात. तसेच दिवाळीच्या दिवशी तुम्ही अजून काही उपाय करू शकता. यासाठी जवळपास असणाऱ्या शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर अपराजिता फूल व अक्षदा अर्पण करावे. पण लक्षात ठेवा, अक्षदा वापरलेल्या तांदळाचा एकही दाणा तुटू नये. यानंतर भोलेनाथ आणि लक्ष्मी माता यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थना करा. मानले जाते की असे केल्याने जीवनातील आर्थिक संबंधित सर्व समस्या दूर होतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.